अमरावतीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी शहरात दोन मदत कक्ष तयार करण्यात आले. या ठिकाणी 24 तास मदतीची सुविधा उपलब्ध आहे. माझी लाडकी बहीण योजनेसाठी 60,000 महिलांच्या अर्जांची नोंदणी झाली आहे.
डॉक्टर कैलाश घोडके, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, महिला व बाल विकास विभाग, जिल्हा परिषद अमरावती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाची अतिशय महत्त्वाकांक्षी अशी योजना सुरू झालेली आहे. या योजनेमध्ये आपलं नाव नोंदवण्यासाठी, आपला अर्ज भरण्यासाठी लाभार्थी उत्सुक आहेत आणि लाभार्थी ठिकठिकाणी जाऊन आपला अर्जसुद्धा नोंदवत आहेत. अमरावती जिल्ह्याची जर स्थिती बघितली तर आज रोजी जवळपास 60,000 अर्ज लाभार्थ्यांचे अपलोड करण्यात आलेले आहेत आणि आणखी लाभार्थ्यांच्या अर्जांचा ओघ सुरूच आहे. लाभार्थ्यांना ही योजना सुरू होऊन किंवा काही लाभार्थी अर्ज करून सुद्धा या योजनेबाबत किंवा प्रमाणपत्राच्या बाबत काही अडचणी आहेत, काही शंका आहेत, तर लाभार्थ्यांना शासनाचा जो उद्देश आहे की लाभार्थ्यांना कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण होऊ नये, कोणत्याही प्रकारचे शंका त्यांच्या मनात राहू नये किंवा काही शंका असतील त्यांचं त्वरित समाधान करावं म्हणून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा मॅडम यांनी आदेशित केल्याप्रमाणे महिला बाल विकास भवन, जिल्हा परिषद अमरावती येथे आम्ही एक कक्ष स्थापन केलेला आहे, ज्याचा हेल्पलाईन नंबर आहे 8432520301. मी परत एकदा रिपीट करतो, 8432520301 हा नंबर आहे. या नंबरवर तुम्ही 24 आवर कधीही कॉल करू शकता. आमचे तज्ज्ञ कर्मचारी तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी तत्पर तुमच्या सेवेत उपलब्ध आहेत. तर आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या बाबतीत कोणतीही शंका असेल, कागदपत्रांच्या बाबतीत असेल, नाव नोंदवण्याच्या बाबतीत असेल किंवा इतर कोणतीही शंका असेल तर आपण परत एकदा मी सांगतो, 8432520301 या नंबरवर, मराठीत सांगतो, 8432520301 या नंबरवर आपण संपर्क करू शकता आणि आपली शंकेचं समाधान करू शकता. जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी या योजनेमध्ये आपलं नाव नोंदवावं असं मी परत एकदा आपल्या सर्वांना नम्र आवाहन करतो.